हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आहे ना, आज घरी होते पहा मी. इतकी दिवस दगदग भाव धावपळ सगळी चालूच आहे माझी. तर माहिती आहे तुम्हाला पण आता लग्न आहे बहिणीच्या मुलीचं, तर ते लग्नाची धावपळ चालू आहे पहा सध्या. आणि आजच रिलॅक्समध्ये घरी होते मी, तर आज एवढं काम वाढून बसलं की बस म्हटलं गडंगण करायचं आहे ना लग्नासाठी, तर म्हटलं पाच पाईला गहू निवडून घ्यावात म्हटलं. ती निवडून देण्यासाठी तर गोणी काढली मी, तर त्या कितके भरपूर सोनकिडे निघले. दोन वर्षापूर्वीच्या गोण्या होत्या पहा. आणि मग मला इथं ना हे काम लागलं पहा. इथं ज्या गोण्या होत्या ना थप्पी, पूर्ण थप्पी मी काढून घेतली पहा. आणि बाहेर त्या दोन गोण्या राहिलेल्या बाहेर घेऊन गेले, त्या चाळल्या व्यवस्थित. आणि बाकीच्या इथल्या ज्या बाजरीच्या गोण्या होत्या ना, नवीन गोण्या टाकल्या होत्या पहा आम्ही तिथं, दोन तीनच टाकल्या होत्या, पण त्याच्यात सुद्धा सोनकिडे गेलेत पहा. आणि जे आम्ही दोन गोण्या विकल्यात ना गिरायकांना, तर त्यांचं म्हणणं असं आलं की तुम्ही आम्हाला जुन्या गोण्या दिल्यात म्हणून. म्हटलं जुन्या गोण्या कसं काय नाही, म्हटलं नवीन गोण्या आहेत त्या, पण त्यात सोनकिडे निघालेत म्हणे. तर मग आमच्या लक्षात आलं, म्हटलं ह्याच्यातल्या गो ह्या गोणीमधल्या इकडे गेल्या असत्या म्हटलं. त्याच्यानंतर आम्ही लगेच हे काढून घेतलं पहा सगळं. तर त्यांचा पण गैरसमज झाला होता का आम्हाला जुन्या गोण्या दिल्यात फसवलंय, पण फसवलं नाही का हे असं मग घोळ झालाय पहा. कारण दोन वर्षापूर्वीच्या गोण्या होत्या त्या, ते आमच्या माझ्या पण लक्षात नाही आलं ना दाजीच्या पण लक्षात नाही आलं. तर मग झाले असा कुटाणा, तर घेतलंय सगळं बाहेर. आता हे इथून आता जे थोडंसं खराब आहे ना ते सगळं स्वच्छ करून देईन आता थोड्या वेळाने. बाकी त्या गोण्या तर चाळल्यात पहा. आणि ज्या गोण्या होत्या ना त्या ह्या रूममध्ये आणून ठेवल्या तिकडच्या लगेच. आणि इथून कपडा लावलाय परत, म्हणलं इकडचे सोनकिडे इकडं नाही येऊ म्हणून इथं असं कपडा लावून दिलाय. आता ह्या रूम मधून जर धान्याचा वास आला तर इकडून लगेच इकडं पळते म्हणून कपडा लावलाय. आणि आता ते या सगळ्या आता बाजरीच्या गोण्या येतात, एवढे बाजरी आहे, एक ज्वारीची गोणी आहे. आता गहू फक्त दोन गोण्या राहिल्यात, आता नवीन गहू तर होणारच आहे. मग आता हे संपेपर्यंत आहे ना, सोनकिड्याचं तिकडचं जाऊपर्यंत आहे ना, हे इकडंच गोण्या ठेवून आता. आणि काही वरती येतात हे पहा, काही इथं गोण्या ठेवलेल्या आहेत. आता ह्या गोण्या तर नवीन बाजरीच्याच आहेत सगळ्या. ह्या तर काय आता पूर्णपणे खाली घेऊन जाणं शक्यच नाही, नेणारच नाही, कारण की गहू ज्यावेळेस येईन का त्यावेळेस हे जुनं तोपर्यंत सगळं संपून जाईल. सकाळी साडेआठ वाजता बसले ते पहा मी चाळायला, एक वाजलाय पहा. साडेआठ पासून तर एक वाजेपर्यंत गहू चाळायलाच गेलं एवढं. आणि बाहेर आता वाळत पण ठेवलेत ते लगेच. इथं दोन गोण्या ते ह्या चटईवर एक गोणी आणि इकडे तळवटावर एक गोणी टाकली एवढे. आता त्याच्यात अजिबात एक सुद्धा सोनकिडा नाही राहिला. उन्हाने तर पळून जाते ते सगळे आहेत ते पण. आता दोन दिवस याला असंच वाळू द्यायचं, झाकून ठेवायचं संध्याकाळी. आता काय पाऊस वगैरे तर नाहीच आहे, त्याच्यामुळं पा भिजायचं टेन्शन नाही त्याचं. दोन दिवस हे असंच ठेवायचं, निवडून घ्यायचं इथंच धान्य. आणि आज कपिला कपिला स्वामींनी घरीच आहेत आज.
त्यांना खायला दिलं, पाणी ठेवलं आधी, पण पाणी काय पिल्याच नाही त्या. पाणी बादली भरून तसंच आहे. आता खाऊन झालं का व्यवस्थित पाणी पित्यान बसून घेते. आप्पा गेले दवाखान्यात, त्याच्यामुळे हे काम आता माझं एवढं. आज म्हटलं निवांत आहे, थोडासा आराम करावं, पण कसला आराम होतोय. हे काम लागले पा पाठीमागं. सकाळी साडेआठला बसले तर एक वाजला. आता बोर चालू करायला जायचंय आणि आलं का लगेच निसायचे खडे त्याच्यातले. आता सुवर्ण वहिनीत म्हटली मी येते, काय माहीत काय करते ती म्हणे निसू लागायला येते मी धान्य. म्हणलं ये मग, पण तिला घ्यायला जावं लागेल आता. चला तर बोर चालू करून येते अगोदर, नंतर बघू बाकीचे कामं. बाय.